वाहन चालक मालक यांच्या वतीने औंढा नागनाथ येथे तीन जानेवारी रोजी चालक मालक संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलनाचा इशारा. केंद्र सरकारने चालक मालक यांच्या विरोधात नवीन कायदा पारित केल्याने औंढा नागनाथ तालुक्यामधील खाजगी वाहन चालक मालक यांच्या वतीने तीन जानेवारी रोजी चक्काजाम आंदोलन करण्याचा चालक मालक संघटनेच्या वतीने इशारा देण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या नवीन कायद्यांमध्ये वाहनांचा अपघात झाल्यास वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाल्यास वाहन चालकास सात लाख रुपये दंड व दहा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षेचा कायदेमध्ये सुधारणा करून हा कायदा रद्द करण्याकरिता चालक मालक संघटनेच्या वतीने तीन जानेवारी रोजी औंढा नागनाथ तालुक्यामधील चालक मालक संघटनेच्या वतीने चक्का जामचा इशारा देण्यात आला आहे. चालक मालक व चालक मालक संघटनेचे मोहम्मद मुस्ताक, किरण घोंगडे, प्रकाश गोरे, जुनेद बाबा, महेंद्र मुळे, गजानन मुळे, किशोर सोंडे, सय्यद मुनीर, शिवप्रसाद कराळे, शेख मुस्तार, सुभाष राऊत, बाळू शिंदे, ऐजाजभाई पठाण, सचिन इंगोले, विलास राठोड, प्रताप इंगोले, जुनेद मिस्त्री, शंकर काळे, रामप्रसाद साबळे, सुनील जोंधडे, विकास हराळ, बाळू क्षीरसागर, रमेश राठोड, रमेश जाधव, बालाजी विष्णू सोनवणे, मारुती उदगिरे, विलास सिंचनवार, मुजाहिद पठाण आदी चालक मालक संघटनेच्या वतीने तीन जानेवारी रोजी चक्काजाम आंदोलन स्थळी Rajan Kshirsagar, advocate R R Korde, Baburao Gadhe आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती देऊन औंढा नागनाथ तालुक्यामधील खाजगी वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
केंद्र सरकारने जे आज का ड्रायव्हर आणि चालक मालक वाहनवाले यांच्या विरोधात जे ड्रायव्हरच्या विरोधात जे कायदा संमत केला आहे, ज्याच्यात की ड्रायव्हर जर ॲक्सिडेंट झाला आणि त्या जागेवरून ड्रायव्हर पसार झाला तर त्याच्यावर सात लाख रुपये दंड व दहा वर्षाचा कारावास. हा कायदा ड्रायव्हर लोकांसाठी व वाहन चालक मालकांसाठी अन्यायकारक आहे. याचा निषेध म्हणून आम्ही भारत सरकार व भाजप सरकारचा निषेध व्यक्त करतो.
आज hingoli जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे सर्व वाहन चालक मालक संघटनेची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये या देशाचे असणारे गृहमंत्री अमित शहा यांनी जो वाहन कायदा एक नवीन पारित केलेला आहे आणि त्या कायद्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की एखाद्या ठिकाणी जर वाहनाचा अपघात झाला तर त्या अपघाताच्या ठिकाणाहून ड्रायव्हर एखादा निघून गेला तर त्या ड्रायव्हरना सात लाखाचा दंड आणि दहा वर्षाची शिक्षेची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. खरं तर कोणताही वाहन चालक स्वतःहून किंवा स्वमर्जीने कुठला ॲक्शन करत नाही किंवा अपघात करत नाही. अपघात हा शेवटी अपघात असतो, त्याला ॲक्शन हा शब्द प्रयोग केला जातो. ॲक्शन म्हणजे योगायोगाने झालेला असतो तो. कोणताही ड्रायव्हर स्वतःच्या मर्जीने किंवा स्वतःहून कुठला अपघात या ठिकाणी करत नाही, याची जाणीव या देशाच्या गृहमंत्र्याला नाही. आणि दुसरीकडे जर एखाद्या वाहन चालकाने किंवा ड्रायव्हरने अपघात केलाच तर I P C मध्ये तीनशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची तरतूद आहे आणि त्या तीनशे चार मध्ये देखील ड्रायव्हरना शिक्षा पण आहे आणि वाहन चालकांना आणि मालकांना दंड देखील त्यामध्ये तरतूद आहे. अशा प्रकारची तीनशे चारची I P C मध्ये कलम असताना एका नवीन कलमेची किंवा नवीन शिक्षेची कुठल्याही प्रकारची गरज या देशाच्या या कुठल्याही याला गरज नाही. तेव्हा आज सर्व आमच्या औंढा तालुक्यातील आणि शहरातील जिल्ह्यातील चालक मालक संघटनेची विनंती आहे की या देशाचे गृहमंत्री ज्यांनी अशा प्रकारचा चुकीचा कायदा पारित केलेला आहे, वाहन चालकांना आणि मालकांना वेठीस धरण्यासाठी आणि त्यांचं आर्थिक व मानसिक नुकसान करण्यासाठी हा कायदा पारित केलेला आहे आणि हो कायदा आमच्या सर्व वाहन चालक मालक संघटनेला बिलकुल मान्य नाही. त्यामुळे हा कायदा जो सात वर्षाची शिक्षा आणि दहा लाखापर्यंत दंड आपण जो करण्याचा निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय या केंद्र शासनाने या गृहमंत्र्याने तात्काळ रद्द करावा. अन्यथा औंढा शहरामध्ये सर्व चालक मालक संघटनेच्या वतीने तीन तारखेला येणाऱ्या बुधवार रोजी दोन हजार चोवीस रोजी या औंढा शहरामध्ये सर्व चालक मालक संघटना हजारो एकत्र येऊन या औंढा शहरामध्ये आम्ही भव्य चक्काजाम आंदोलन करू आणि या असणाऱ्या देशाच्या गृहमंत्र्याचा जाहीर निषेध करू, असे या ठिकाणी आम्ही आवाहन केलेलं आहे.